मिले कोणत बे बायका माझी बायको को- कोणती हो बे येतून मिले तू पांटेलातली उदारी, तू पांटेलातली उदारी कायले करतेस मिले?
बाई सारीन बाई आला हा दारू पिऊन.
अ?
अरे कहान मारते गे माणूस एकसारखा तिला बिचारीला.
तू हे हे हे
बाई सारीन बाई मला मारते हा.
हे हे पांटेलातली खर्याची उदारी करते मानावर. हे हिला वाहनीनं झोडपतो दारीला. करशील पांटेलातून उदारी अ?
इथं जागे बाबा तुला मारते नाही.
माझ्या
ढोकल ढोकल तर पडते तिकडे जाऊन.
माझ्या दारूला बोलावत नाही प्यार मिले, तुला बहानीनं मारतो.
दारूले दारूले नाही बोलायचा, दारूले नाही बोलायचा आणि मी खरं खायचं तुला त्रास आहे.
खर खर्याची उदारी करते बा- मा नावाचे भोग मारतो तुला.
हा पाय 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 व सारीन बाई पाय.
बायकोला मारतात आपल्या.
मी मी माझ्या बायकोला मारत आहो. कमल्या तू घरी जा आपल्या.
वाई वाई, त्या वालकरींच्या घरच्या कोंबड्या आमच्या घरी हगल्या.
माझे माईच्या कोंबड्या पायी माझा जीव तरस लागे बापा. नुसत्या आमच्या अंगणामध्ये येऊ येऊ हकते त्या आपल्या कोंबड्याला बांधून का नाही ठेव गे? चल बर, चल बर, हिची वरातच का हारतो. किती दिवस सहन करून आम्ही. अगे वालकरी निघ दारे घराच्या बाहेर. का गे कसा तुझ्या कोंबड्याचा कोह काटा गे? किती दिवस सहन करून आम्ही. कोठी गेलीस गे? अगे निघ ना.
का हो गे का हो हाय याच्या कलात खाना मांडला गे येती. अ कोंबड्याले बांधून ठेवू का मी आता? येती नाही तर का तो कोंबड्या कोंबड्याले का बांधून ठेवायचे हो का? काही करतात येती तर मार जसं भुकतात दोघ्याच्या दोघ्याही मायले की बापा दुपारनं तापा राहिले दिसे नाही.
हगल्याची कमी वास येते का गे त्या कोंबडीच्या चिचडायची? ठीक आहे गे, तू म्हणतेस ना मान नवऱ्याला तुझ्या अंगणामध्ये ये- येऊन हग म्हणतो अरे मग तुझा जीव कसा लागते तर मग मी पाहतो बरं.
मार जसं भुकतात दोघ्याच्या दोघ्याही मायले की बापा दुपारनं तापा राहिले दिसे नाही.
हगल्याची कमी वास येते का गे त्या कोंबडीच्या चिचडायची? ठीक आहे गे, तू म्हणतेस ना मान नवऱ्याला तुझ्या अंगणामध्ये ये- येऊन हग म्हणतो अरे मग तुझा जीव कसा लागते तर मग मी पाहतो बरं.
व आई, थांब थांब, मी आपल्या बापाले नाही का हिच्या अंगणात हगाले पाठवतो.
पाय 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 माये झगडते पोरगी झगडते मायतच लेक नाही सुपारी आहे काय दाऱ्या दोघे दोघ्याच्या दोघे
अगे मा पोरील काय मनाचा नाही दारे, माझी पोरगी झगडेल नशे. तुझी पोरगी असेल काय झगडी?
तुम्ही दोघे झगड्या झगडेला.
हो आऊन का करशील तर त्या झगड्याल गुंडे वालकरी. होय बाबा तो.
अगे हा भाड्या येती दारू पियत आहे का गे? अगे हा आंब्याच्या झाड झाडाखाली येती दारू विकते का गे? हे कमली गे, आमच्या सापा घरानं दारू बरबाद केलं ना दारूवाली ना. पाय हा भाड्या येती दारू पित आहे. मी का करतो सकाळपासूनची काहाच्या दारू हो गे? सकाळपासूनची मी घरी का करतो तुझी वाट पाहतो, तू इकडे दारू वतायला आला शा कमली गे.
अगे तर तू माझ्या कहाले नेलीस तर गे लोटानं गिला.
तू दारू काहाले विकतेस गे ह्या झाडाच्या मागं गे? हा?
तुझ्या नवऱ्याला हात धरून बोलवतो का गे मी?
भाड्या तू माझी सभा जिंदगानी बरबाद करून टाकला. तू याची दारू पिऊ पिऊ येते.
माझ्या लोटानं गिलास उचलायला गेली हे.
हा गे, तुझ्या पाय माझ्या नवरा दारू प्यायला शिकला गे. तू शिकवलीस गे, मोहनी ठोकणी टाकलीस गे माझ्या नवऱ्याला गे.
मी विकतो दारू, पण त्या नवऱ्याला बोलावतो काय ते दारू प्यायला म्हणून?
तू काय आला रे भाड्या हिच्याकडे दारू प्यावाले येते? तुला घरदार नाही का? तुला एवढी सोन्यासारखी पोरगी नाही दिसे का? माझी जिंदगानी खराब करून टाकलं गे बेवड्याला गे.
या नवऱ्याला बोलावतो का मी? सांग मला. बोला तुझ्या नवऱ्याला दारू प्यावाले.
बेवडा बुडा थोडीच पेलं म्हणते भाडा याला वाणीनं मारतो गे. तू चल बरं घरी. सपा माझी जिंदगी बरबाद करून टाकलं आणि या दारूवाली बरंच लग्न कर तू. जातो ना मी आमच्या माझ्या पोरीला मी सांभाळतो. तुझ्या सोर चिठ्ठी देतो तुझी. हो गे, कैनाची बसची वाट पाहता गे. कई येते ना कई नाही का बसई.
चल नाही बाई, जाऊ खरा घेऊन येऊ. खरंय सरला मग आता
खराई सरला का गे? अगे दोन पन्ने खरे आणलो होतून ना, कस कसे सरले गे? मस्त तूच चरतेस गे.
मला सरला तर चल नाही खाऊन येऊन या. चल नाही.
अगं मंडई आहे का भाऊ आमच्या भावाच्या गावी? तर मंडईला चाललून. हाय माणूस आमच्या गोष्टी ऐकत आहे का गे?
हो गे, चल ना गे खरा घेवा.
खरा घेऊन टाकून घे बाबा. छी गे, लोजा लागते गे ह्या पांटेलाई मध्ये खरे घेवायला झालं. जाय बाई तू खरा घेऊन ना.
हटवा, मी नाही जात.
हे नाही का गे बकरी?
तुझी पोरगी नाही का भलतीच आहे.
मस्त बदमाश आहे दारी तर मस्त फुटुशा लागते.
चल नाही आता जाऊ नाही.
नाही नाही, तूच जाऊन ये गे खरा घेवायला. मला लाज लागते गे.
अगे चल ना गे, मला लाज लागते. चल ना गे,
नाही गे, मला लजा लागते गे. माणसं बसले त्या पांटेल्यात, मी नाही येऊ गे. जाऊन ये ना गे.
चल ना गे, मला खऱ्याची चवक आली. चल ना, चल.
अगे पण लाजशी गे, का म्हणतील गे ते माणसं पांटेल्यातले?
अगे खरा खावाचा आहे तर चल ना गे, मला खरा खावाचा आहे.
हो खरा खावाचा आहे म्हणजे लाज सरम कन सोडावचा मा.
चल ना,
मी नाही येऊ गे बापा, नाही गे,
चल ना गे. अगे चल ना गे, माझ्याकडे खरा नसे खरा खावासाठी. चल
नाही गे बापा. ओके माणसं आहेत ना ह्या पांटेल्यामध्ये बसले पांटेल्यातले.
खरा खावाचा आहे तर चल ना गे, मला खरा खावाचा आहे.
हो खरा खावाचा आहे म्हणजे लाज सरम कन सोडावचा मा.
चल ना,
मी नाही येऊ गे बापा, नाही गे,
चल ना गे. अगे चल ना गे, माझ्याकडे खरा नसे खरा खावासाठी. चल.
नाही गे बापा. ओके माणसं आहेत ना ह्या पांटेल्यामध्ये बसले. अगे नशे, अगे बाई आहे, अगे बाई आहे पांटेल्यात ये. आम्हाला नाही का खरा द्या बरं बाई, बोल्डरचा चांगली ठोकर सुपारीचा खरा घोटा बरं बन्ना खरा.
कसा जमल का? अशी आहे.
हो हो बेसाय सुपारी बेसाय घोटा.
हो का?
आणि नाही का चुना जास्त नको टाकायला, माझी जीभ जरते.
जीप का?
हो जीभ जरते आमची.
घोटला काय तीस रुपये खर्च आहे.
माझ्या मा ओके आमच्या गावाला पंचवीस रुपयाचा खरा भेटते ना, तीसचा खरा म्हणतात ना.
ओके बापा
आमच्या मंडईचे पैसे खऱ्यातच जातील ना गे.
बाई
नाही आमच्या
नाही पण नाही गे, तू ह्या आरमोरी मध्ये मोठा महाग आहे बाई.
महा खरा आहे गे बापा.
हो
इगलचा हो ना ओरिजिनल.
शहर
ओ बाई, कोणीच ओरिजिनल खरा नाही दे ना.
हा का गावखेडा हो का? हा शहर हो. शहरामध्ये महागच खरा राहते.
तरी पण बाई
राहू दे गे, का झगडतेस तर तिकडं तलप आली आहे ना.
ओके तर खऱ्या खऱ्याची तलप आली तर
नाही बाई, तीसच रुपये भेटते.
द्या गे द्या, हिची काय ऐकतातच, राहू दे ना गे.
हो गे, मस्त गर्दी आहे गे बस स्टॉपवर. ऑटो न जाऊन का बस न जाऊन?
बाई, ऑटो न चल नाही, मला नाही का बस मध्ये ओकार येत.
हम्म, तू जाई गे बापा.
चल नाही, ऑटो न जाऊ ना. चल, ऑटोवाला दिसत आहे तो माणूस. हो का भाऊ, तळोदील नेतस का का?
हो.
किती रुपये घेतस?
तीस रुपये.
ओके.
ओके, तीस रुपये तिकीट आहे ना गे. ऑटो न जाऊन म्हणतेस तर बस न जाऊन ना अर्धी हाफ तिकीट आहे ना.
बस
कुठे जाता जी?
तळोदीले जातून जी.
तळोदीची तर बस सायंकाळची आहे जी, पाच वाजताची. तवरी तर तुमची मंडई सरून जाते.
ओके, कस कसे करून घ्या.
नेऊन दे ना का भाऊ, वीस वीस रुपये देतून.
नाही जी, तीस रुपये तिकीट आहे.
का?
ओके, पण पाच वाजताची बस आहे म्हणते ना. अरे आमची मंडई सरून जाईल ना. भाऊज का म्हणल की आमची नुसते खावायला आल्या म्हणल, हं ना, काम धंदे नाही करू लागल्या म्हणल.
हो गे.
चल का चल, राहू दे गे, बस बस ऑटो मध्ये बस.
नाही पण या-
बस, थांबा ना, गाडी तर
चल बर.
सरक घे तिकडं.
भरू द्या.
मस्त आहे ना का हा माणूस?
हो मा, आम्हाला काल बसायला लावलं ना, आम्ही बसनं गेलो आहोत तू.
मोठ्या झगडेल बाया आजी, तुम्ही कोण्या गावचे हो आता?
हो, झगडे लावून आम्ही खटू येल झगडे दिसतून घ्या आम्ही.
माय माय माय, आम्हाला झगड्याला म्हणते. तू म्हणलास ना तीस रुपये देवाला तयार, दहा रुपये जास्तचे देतो. चल लवकर.
मोठ्या खराब बाया आहेत त्या, गेली नाही असला त्याला.
मग
चल ओके बापा, ही ऑटो मोठी ओके टमटम ओके धरून बस घे माल तरी पाहिजे मा.
ओके.
ओके बापा, ओके ओके ओके.